तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी हे समाज जीवनाच्या सर्व क्षेत्रांशी खऱ्या अर्थानं जोडलेलं व्यक्तिमत्व होतं. 19व्या शतकातील महात्मा फुले, रानडे, आगरकर, लोकमान्य टिळक यांच्या प्रबोधनाचा वारसा पुढं नेत त्यांनी वैचारिक नवमहाराष्ट्राची निर्मिती केली, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत किशोर बेडकिहाळ यांनी केलं. शिवाजी विद्यापीठात आयोजित तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांचे विचार आणि कार्य या विषयावर आयोजित 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन सत्रात ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठातील गांधी अभ्यास केंद्र आणि वाईतल्या तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी प्रतिष्ठानच्या वतीनं 2 दिवसांची आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेचं उद्घाटन किशोर बेडकिहाळ यांच्या उपस्थितीत झालं. परिषदेच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के होते, तर तर्कतीर्थांचे पुतणे आणि अमेरिकेतील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक जोशी, नातू डॉक्टर अशोक खणकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उद्घाटन सत्रात बोलताना बेडकिहाळ यांनी तर्कतीर्थांच्या कारकिर्दीचा आढावा घेतला. अखिल मानवजातीच्या कल्याणासाठी ज्ञान निर्मिती करणारं व्यक्तिमत्व आणि 20व्या शतकातील प्रबोधन पुरुष असं त्यांचं वर्णन करता येईल, अशा शब्दात बेडकिहाळ यांनी भावना व्यक्त केल्या. तर्कतीर्थांकडं एक विचार महर्षी म्हणून पाहतो. त्यांनी समतेच्या विचारांचा वारसा दिल्याचं डॉक्टर अशोक जोशी यांनी नमूद केलं. तर अशोक खणकर यांनी तर्कतीर्थांनी आपलं ज्ञान सर्व प्रकारचे जातीभेद संपुष्टात आणण्यासाठी वापरल्याचं नमूद केलं. अध्यक्षीय भाषणात कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी तर्कतीर्थांच्या व्यक्तिमत्वाचं नव्या पिढीनं अनुकरण करावं असं आवाहन केलं. तर डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी तर्कतीर्थांनी संपादित केलेले 18 खंड ही भारतीय सांस्कृतिक क्षेत्राला दिलेली अमूल्य देणगी असल्याचं नमूद केलं. यावेळी डॉक्टर लवटे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला पंडित टापरे, अनिल मेहता, डॉक्टर श्रीराम पवार, दिलीप करंबळेकर, राजा दीक्षित यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या परिषदेच्या निमित्तानं राजमाता जिजाऊसाहेब सभागृहात तर्कतीर्थांच्या जीवनावर आधारित विशेष प्रदर्शन भरवण्यात आलंय.